नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मंजिरी रायाला म्हणत असते, राया माझ्यामुळे माझ्या नाना आणि जिजीवर हा जो काही चिखल उडाला आहे ना तो मला पुसून टाकायचा आहे, त्यामुळे प्लीज तुला उद्या पंचायतीसमोर यावंच लागेल आणि हा सगळा प्रश्न सोडवावा लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ, ज्याचे त्याचे प्रश्न ज्याने त्याने सोडवले पाहिजेत हा, त्यामुळे रस्ता तिकडे, तू जाऊ शकते. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, असं कसं बोलू शकतो रे तू? अरे तू त्या दिवशी माझ्याकडे आला होता खोलीत, त्यामुळे हे सगळे प्रश्न उभे राहिलेत ना. आणि उद्या लोक मला काय काय प्रश्न विचारतील, माझ्या नाना आणि जीजीचं काय होणार आहे, कदाचित हे गाव पण सोडून जावं लागेल आम्हाला. त्यामुळे प्लीज, काल याच हातांनी तुला मलम लावला, आज हेच हात तुझ्यासमोर जोडते, प्लीज राया माझी मदत कर, माझ्यावर लागलेला डाग पुसायला तुलाच पंचायतीसमोर यावं लागेल आणि खरं खोटं करावं लागेल. पण मात्र राया काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ, वेळ आल्यानंतर दगडाचा देवही मदतीला धावून येतो रे, पण तू तर एक माणूस असूनही माझ्या मदतीला नाही येऊ शकत. मीच चुकले, मीच तुझ्याकडे आले, माफी मागितली आणि तुला मदत मागितली, जाऊ दे, माझंच चुकलं, असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस राया म्हणतो, थांब, हा राया शब्द देतोय तुला, येणार हा राया उद्या पंचायतीसमोर येणार आणि छाती ठोकपणे सांगणार, विठ्ठलाची शपथ घेऊन छाती ठोकपणे सांगणार की ही मंजिरी एकदम चंद्रभागेसारखी पवित्र आहे. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया म्हणतो, हो काळजी करू नको, उद्या पहिलं तुझं काम होणार आणि मगच हा राया बाकीची सगळी कामं करणार. सगळ्या पंचायतीसमोर खरं खरं सांगणार मी, तू निर्दोष आहे म्हणून, काळजी करू नको, आता तू घरी जा, असे म्हणून आता मंजिरी घरी निघालेली असते. तर इकडे आता मंजिरी घरी धावतच येते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा, एवढं गावात तोंड काळं केलंय तरी हुंदडते गावात, कुठे जाऊन आली, मज्जा करून आली, एवढी नाचत चालली घरात. आता मात्र मंजिरी लगेच शशिकला जवळ येते आणि म्हणते, काकू हे बघ, कितीही निराशेचा किरण दिसत असला ना तरी त्या पाठोपाठ आशेचा किरण येतच असतो आणि माझा तर माझ्या रायावरती विश्वास आहे, कारण या सगळ्या संकटातून माझा रायाच मला बाहेर काढणार आहे आणि आज आज नाही उद्या सगळ्या गावासमोर तो मला खरं सिद्ध करून दाखवणार आहे, असा पुरावा भेटलाय नाना मला. तेव्हा लगेच नाना म्हणतात, काय बोलते मंजिरी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो आता उद्या पंचायत भरायची ना, भरू दे, काय प्रश्न विचारायचे ते विचारू दे, मग बघा आपण निर्दोष सिद्ध होणार आहोत नाना. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पण काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू काळजी करू नको, माझं काम पूर्ण झालंय, उद्या नक्की मी निर्दोष सिद्ध होणार आहे, सगळ्या गावासमोर मी किती खरं बोलते हे सगळ्यांना समजणार आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू तुझं काम झालं ना? तेव्हा मंजिरी म्हणते, हो रुजिदा माझं काम झालं आणि माझा राया नक्की मला मदत करणार. आता मात्र शशिकला लगेच मनाशी म्हणू लागते, हे मांजर खूपच ट्यावट्याव करायला लागलं. हिचा पुरावा म्हणजे नक्की तरी काय आहे? पुरावा म्हणजे तो राया तर नाही ना? नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. या मांजरीला मला अकळावंच लागेल, नाहीतर उद्या सगळ्यांसमोर खरं सिद्ध करून दाखवेल. आता लगेच शशिकला रूममध्ये जाते आणि अण्णांना फोन लावते. तर इकडे राया व त्याचे सर्व मित्र अड्ड्यावरती जमा झालेले असतात. त्याच वेळेस लगेच डिफिकल व त्याचे मित्र रायाला म्हणू लागतात, राया भाऊ, अण्णाच्या कामाला जायचं होतं, आज तर आपण गेलोच नाही, तर अण्णाचं काय करायचं, ते रागवतील ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णाचं काय करायचं आहे ते मी बघून घेतो डिफिकल, उद्याच्याला निघूया आपण, नको काळजी करू, उद्याचं तेवढं काम झालं ना की लगेच निघायचं. त्याच वेळेस अण्णा तिथे येतात. तेव्हा राया लगेच अण्णांना नमस्कार करतो आणि म्हणतो, अण्णा तुम्ही इकडे या वेळेला? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, इथून चाललो होतो, म्हटलं बघावं पोरं निघालीत की नाही, झाली का तयारी झाली ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा ते उद्या ना थोडंसं काम आहे माझं, पंचायतीत जावं लागते, अर्धा तास लागेल, तेवढं झालं की मग निघूया, चालेल ना तुम्हाला? तुम्ही म्हणत असाल तर थांबतो ना आजची रात्र, उद्या जातो ना. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, अरे बच्चा ठीक आहे ठीक आहे चालेल, राया मेरा बच्चा, आज थांबणार आहे ना तू, मग पार्टी तर व्हायलाच पाहिजे ना, जा. लगेच अण्णा त्याच्या माणसांना गाडीतून दारूच्या बॉटल घेऊन यायला सांगतात. आता मात्र डिफिकल व त्याचे सर्व मित्र नाचू लागतात आणि म्हणतात, वा अण्णा, पार्टी तर व्हायलाच पाहिजे. तर आता अण्णा सर्वांना त्या माणसाला ग्लासमध्ये दारू ओतून द्यायला लावतात. सर्वजण आता दारू पित असतात. त्याच वेळेस अण्णांना आठवतं की शशिकलाच्या फोनवरून आता लगेच अण्णांनी प्लॅन बदलवलेला असतो, कारण राया इकडे येणार म्हटल्यानंतर बँगलोरचा प्लॅन सध्या कॅन्सल असतो. म्हणून आता अण्णांनी त्या दारूच्या बॉटलमध्ये झोपेचं औषध टाकलेलं असतं, ज्यामुळे राया व त्याचे सर्व मित्र इतके गाढ झोपतील की ते उद्या सकाळी उठणारच नाही. आता लगेच सर्वजण दारू पिऊन पडलेले असतात. तेव्हा लगेच अण्णा त्याच्या माणसांना तिथेच राखण राहायला सांगतो आणि म्हणतो, हे बघा, यातून एकही जण उद्या सकाळी उठता कामा नये. तसं ते उठणारच नाही, कारण मी तसं औषध टाकलेलं आहे, पण सगळ्यांवर नजर ठेवायची हा. तेव्हा तो माणूस म्हणतो, हो अण्णा, काळजी करू नका, तुम्ही जा आता. तेव्हा अण्णा लगेच रायाजवळ येतात, रायाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणू लागतात, राया मेरा बच्चा, आता तू असा झोपणार आहे ना की त्या पोरीने कितीही बोलावलं तरी उद्या तू नाही जाऊ शकत. असे म्हणून आता अण्णा इकडे घरी निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मंजिरी देवपूजा करत असते. आता देवाला मंजिरी हात जोडून म्हणत असते, मला माहिती आहे राया, त्या रायाच्या रूपाने आज तूच माझ्या मदतीला धावून येणार आहे, पण त्या रायाला सद्बुद्धी दे इथपर्यंत पोचण्याची. मला तुझ्यावरती विश्वास आहेच, पण जरा मन डगमगतंय. आज सगळ्या गावासमोर तुलाच मला खरं सिद्ध करून दाखवायचंय, हो की नाही? असे आता ती देवाला म्हणत असते. त्याच वेळेस आता ईशा घरात बॉल खेळत असते. बॉल आता लगेच दिव्याला लागतो, तो दिवा सांडतो आणि आता तिथे देवाचं जे कापड ठेवलेलं असतं ते सगळं पेटलं जातं. आता मंजिरी लगेच ते कापड पटकन खाली फेकते आणि त्याची आग विझू लागते. त्याच वेळेस जीजी धावत येते आणि म्हणते, अगं काय झालं, कशी आग लागली?
तेव्हा लगेच ईशा म्हणते, सॉरी जीजी, ते चुकून बॉल लागला तिथे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं तू लहान आहे का बॉल बॉल घरात खेळायला? तेव्हा शशिकला लगेच जीजीवरती धावून येते आणि म्हणते, ओ जाऊ बाई, तिला काय बोलताय हो, हे घर निम्मं आमचं आहे सांगून ठेवते. ती बॉल खेळेल किंवा काही बी खेळेल, तिला कशाला बोलताय? आणि तुमच्या पोरीला कुठे आग लागली, विजली ना आग? काय गं मंजिरी, तुला एवढीच हौस आहे ना भजन कीर्तन देवपूजा करण्याची, तर दरवाजा बंद करायचा आणि मग देवपूजा करायची बरं का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं काकू पण. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, बाद झालं ईशा, तुझा आतमध्ये, आणि मंजिरी तुम्ही घ्या बॅग भरायला. कसं आहे ना, आज गावासमोर जे काही घडणार आहे ना त्यानंतर हे घर आमचंच आहे, हो की नाही? असे म्हणून आता शशिकलाही बाहेर निघून जाते. तेव्हा जीजी आता मंजिरी म्हणू लागते, मंजिरी तू हे जे काही पुरावा पुरावा बोलते ते मला सगळं सांगून टाक, काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, तू रागवू नको हा. मी काल त्या रायाकडे गेले होते आणि त्याला सगळं खरं खरं सांगितलं. आता तोच पंचायतीसमोर येऊन सगळं खरं सांगेल, मग माझ्यावर लागलेला डाग पुसून जाईल ना. तेव्हा लगेच जीजी रागवते आणि म्हणते, मंजिरी तू चुकली, तू त्या रायाकडे जाऊन खूप मोठी चूक केली. अगं हे सगळं तर त्याच्यामुळे घडलं ना, आणि तो कशाला येईल तुझ्या मदतीला, तो काही आपली मदत वगैरे करणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला त्याने शब्द दिलाय आणि मला माहिती आहे तो राया नक्की येणार म्हणजे येणार. तेव्हा जीजी म्हणते, आणि तो नाही आला तर? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं जीजी, असं नको बोलू, तो येणार. माझा माझ्या विठुरायावरती पूर्ण विश्वास आहे आणि माझा विठुराया मला निर्दोष सिद्ध करणार म्हणजे करणार. तर इकडे सकाळ झाल्यानंतर अण्णा लगेच त्यांच्या माणसांना फोन करतात. तर आता तो माणूस फोन उचलतो. रायावर डिफिकल्ट सर्वजण झोपलेले असतात. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अण्णा तुम्ही काळजी करू नका, सर्वजण अजून गुंगीतच आहे, कोणीही उठलेलं नाही. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हो तू नीट लक्ष दे, कोणीही उठता कामा नये. तर आता इकडे गावाचे सगळे लोक जमा झालेले असतात. तेव्हा शशिकला आता त्या लोकांना म्हणू लागते, तुम्हाला काही नाश्ता वगैरे घेऊ का, आणू का? पंचायत सुरू करायची ना, नाश्ता पाणी करून घ्या. शशिकला मात्र खूपच खुश असते. तेव्हा लगेच आता ते गावातील लोक म्हणू लागतात, नाही नाही आम्हाला काही नको आहे, आता पंचायत सुरू करूया, भरपूर वेळ झाला आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणते, थांबा अजून कोणीतरी यायचं बाकी आहे. तेव्हा लगेच ते लोक म्हणू लागतात, ज्यांना यायचे ते येतील, आपण चालू तर करूया ना प्रश्न. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो हो, ज्याला यायचं ना ते येईल, टाइमपास कशाला करायचा, करा करा सुरुवात करा. तर आता लगेच गावातील लोक नानांना प्रश्न विचारू लागतात, गिरीश सरदेशमुख, आम्हाला माहिती आहे तुमचा ना गावात चादरीचा व्यवसाय तो काही चालत नाही, पण त्यासाठी तुम्ही असले धंदे करता, तुम्ही मुलीला कामाला लावलं की काय? आता मात्र नाना आणि जीजींना खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच नाना म्हणतात, नाही हो, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली आणि जे काही होतं ना ते सगळं खोटं होतं, ते फोटो खोटे होते. तेव्हा शशिकला म्हणते, हो सगळ्यांनी बघितले ते फोटो, उगाच कशाला खरं खोटं सांगताय, फक्त उत्तरं द्या ना प्रश्नांची.
तेव्हा नाना म्हणू लागतात, माझी मंजिरी खरी आहे हे आम्ही सिद्ध करणारच आहोत. तेव्हा मंजिरी म्हणते, हे बघा तुम्ही काहीही प्रश्न विचारू नका. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, मग सांगा ना तुमच्याकडे एवढे सगळे पैसे पाणी आलेच कसं काय आणि तुम्ही वाढदिवस साजरे करायला लागलेत, तो राया घरात असताना तुम्ही सेलिब्रेशन करत होता. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, बघा ना बघा बघा यांना कुणालाच तो राया कसा दिसला नाही, डायरेक्ट रूममध्ये गेला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही तो अचानक आला होता, लाईट गेलेला होता ना म्हणून कुणाला दिसला नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, बघा बघा यांच्याकडे काही व्यवसाय चालत नाही, धंदा चालत नाही, तरी पण मोठमोठाले सेलिब्रेशन करतात हा बड्डेचे, लग्नाचे वाढदिवस काय काय काय, बघा बघा तुमच्यासमोर पुरावे आहेत. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तुला चांगलंच माहिती पैसे कोणी दिले होते. तेव्हा काकू म्हणते, हो गं चांगलंच कळतं मला. आता गाववाल्यांनो तुम्हीच सांगा, या नानांना अटॅक आला होता की नाही? तेव्हा खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, दोन लाख बिल आलं, ते कोणी भरलं? कोणी भरलं सांगा ना? हिच्याच मित्रांनी भरलं आहे. मग का भरलं असेल त्यांनी? द्या द्या प्रश्नांची उत्तरं द्या नाना, जाऊबाई द्या. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, आणि गावातली ती शर्यत तुम्हाला आठवते ना? दरवर्षी तो राया कधीही हरत नाही, पण याच वेळेस ही मंजिरी शर्यतीत भाग घ्यायला गेली आणि तो हरला. कसा काय हरला? म्हणजे मुद्दामहून त्याने याला हिला जिंकवलंय, हो की नाही? तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, बास शशिकला, उगाच कुठल्या कुठं काय बोलते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बरोबरच बोलते मी, तुम्हीच बघा आता तुमच्या डोळ्यांनी, ही शर्यतीत उतरली आणि लगेच जिंकली काय? हिने कधी बैलगाडी पण चालवली नाही, कशी काय जिंकली? त्याने जिंकवलं नाही हिला, पैसा पैशामुळे, हो की नाही? हे असले धंदे करते ना ही, त्यामुळे बघा बघा किती पैसा येतो यांच्याकडे. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, बास शशिकला, अति झालंय तुझं आता, खूप खोटं बोलतेस, असं काय बी नाही आहे. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणतात, मग कुठे तुमचा पुरावा, सिद्ध करून दाखवा तुम्ही निर्दोष आहात की नाही ते. तेव्हा आता मंजिरी मात्र इथे रायाची वाट बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता जोरजोरात विठुरायासमोरची घंटा वाजवते आणि म्हणते, तुम्हाला पुरावा हवा आहे ना, तर बघा आता मी कसा पुरावा देते. तर इकडे राया आता झोपेतून जागा होऊन पळतच सुटलेला असतो. तर मात्र आता राया मंजिरीच्या मदतीला कसा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.